Hi guys, welcome back to my channel, another vlog. हे आता क्रिकेट खेळण्यासाठी आम्ही जमा झालेलो आहेत.
पोरं जमा करण्यासाठी वेळ किती लागला?
पोरं जमा करण्यासाठी वेळ लागला आहे. ए, कुठं आहे बॉल? चला मग, आता आपले पोरं जमा झाले आहेत क्रिकेट खेळण्यासाठी.
हॅलो गाईज, आम्ही चाललो क्रिकेट खेळायला.
हा. समोर गेले आहेत गाडीवर काही जण, आम्ही चलत काही जण चाललो आहोत. अजून मागून आले आहेत.
हे टी शर्ट आम्हाला देणार आले मादरचं बकरे, यांनीच घेतले टी शर्ट, फ्रीमध्ये घेतलेला आहे.
खूप पोरं आहेत आज घरी. चला तर मग जाऊया ग्राउंडवर. तर सगळेजण आपल्याला सोडून गेले आहेत गाडीवर आणि आपल्याला पण गाडी आलेली आहे बघा न्यायला. चला मग जाऊया ग्राउंडवर. सगळेजण गेले गाडीवर. एवढे पोरं आहात, अजून काही येणारच आहेत.
30 आलेत किती अकाउंटला? 30.
बारक्या बारक्या होय, आताच मला लावलं होतं की. सर, कालच्या मॅच कशा झाल्या?
अतिशय सुंदर झाल्या.
हां.
पण कसं असतं, इंटरनॅशनल मॅचमध्ये होतात चुका, तुमच्याकडून झाल्या चुका, आम्ही करून घेतल्या.
तुमचा कोण बी झाल्यात काही, ते बी आम्ही ऍडजस्ट करून घेतल्यात. चल.
आता मी कॉल करालो पोरांना बोलवायसाठी.
कुठले?
हॅलो बारकू, पोरं कमी पडाले, खेळायला येतोस काय?
हा, आमचा का फोन उचलाच नाही काय?
टीम कुठली आलेली?
होय, नंबर. हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे आपल्या ग्राउंडवर. आणि हे मॅच लावण्याच्या अगोदर असे प्रॅक्टिस करतात. बॅटर फॉर्ममध्ये आता बघा हे.
इकडे चालू कर.
ग्राउंड स्टाफ आहे.
तो आमचा ग्राउंड स्टाफ आहे.
हा.
आता सध्या ते गवत वगैरे व्यवस्थित करत आहेत वाढलेलं.
का भारी चालू रे.
फॉर्म मध्ये आहे म्हणून नाव घे की वैभव शिंदे.
हा, वैभव ते लय फॉर्ममध्ये आहे. बॉलर कोण आहे ते?
सायना दंतलवाड.
ते दोन बॉलर आहेत तिकडं.
एकाला
हा, ते जे बॉलर आहे की नाही हे?
झूम कर की त्याला. लय के बरे बरे.
याला 2000 दोन तीन ट्रॉफी आता. हो, आणि हे एक होय. हे याला एक, या बघा याला, याला बघा ते बिले भेटले की नाही छातीवर, हे ते ट्रॉफीच होते त्याला. <laughs> बघा आपल्या गावचे मेंबर पण आले आहेत क्रिकेट खेळायला बुलेट घेऊन. कॅप्टन होता. आता हे हे नाही आल्याशिवाय मॅच होईना गेली आमची.
आता मॅच लागते, सगळं लागते.
आता मॅच लागते, सगळं लागते. मॅच लावा आता बेगीनं.
पैसा आहे, गाडी आहे, बुलेट सगळं आहे.
हा, चक पैसा इकडंच.
बस झालं, कट करा आता.
<laughs> लावा मॅच लावा मेंबर.
आमचे मेंबर गणपती गायकवाड हे सुद्धा होते म्हणून टाकलं नाव.
चंदू, अबे काय फिल्डिंग घ्यायलास तू? मुन्ना आलेला आहे.
घेऊ दे की फिल्डर, त्याला काय करायचं आहे? फिल्डर मागा.
जोड्या करा की नाव ठेवते. थांब. मुन्ना कॉन्टॅक्ट देतो तुला, बंद कर. पवन तर आदर.
ए, आदर घेतलं की.
आदरला घेतलं नाही.
हा, पहिल्या बारला घेतलंय.
ए, नाही नाही, नंतर बदलले ते.
नाही नाही, पहिल्याच बारला डबल घेतलंय तू आणखी.
ए आजारला घेतलं माय काय मागायला रे फिल्डर.
पहिल्याच बारला घेतलंय ना.
चंदू मी ऐकून सांगितलं बाबा दोन नंबर.
तर फिल्डर मागणं झालेले आहेत. आता टॉससाठी कॉईन भेटणार आहे. कॉईनच राहीना तर. आहे का कॉईन?
सांगा, इंग्लिश की मराठी?
ते नका रे, कॉईन बघा.
सांगा.
अजून तेच आहे का इंग्लिश मराठी? काय आले?
मराठी आली.
आपली बॅटिंग आली का माझ्या?
राजनिवास बोला सुभा केसरी.
ए, मी कोणा मग बॅटिंग. तर आपली बॉलिंग आली आहे. बॉल फेक. पहिली ओव्हर मला दिली आहे. Fake fake.
Bowling तर तुझी आली, आपली गुगली बॉलिंग आहे.
हो, माझ्या बॉलिंग आहे बघा, आधीच भीतात ते. तर बघा, हे बॅटर
गेला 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 साला सहा छक्के मारते गेला.
बघा की आता किती विकेट
तुम्ही काय ऐकायला बायला यायचं?
हे विरुद्ध टीम मध्ये खेळाले आज आमच्या जाऊन.
यालाच घेतो व्हिडिओ मध्ये आता, यालाच घेतो.
6 रन देऊन दोन विकेट. किती विकेट पडलेत?
बॉलिंग लोकरेश्वर.
हां, 6 रन देऊन दोन विकेट घेतले आहे. आपल्या बॉलिंगचा दरारा आहे इथं. चला, दुसरी ओव्हरला गेला आजर. माझ्या इथं वन इथं वन आहे बघ. ते वन आहे बघ आता. ते छका आहे.
पावली आहे तू.
ते बघ की मग छका आहे काय? कसं आहे छका रे? बाउंड्री बघ कुठं आहे. हे बघ की, हे बघ कोणाला जागी. ए चल, छका कसला आहे रे?
छक्का कसला आहे म्हणे? हे बघ की बॉल कुठं आहे.
ते बघ की तू कुठं आहे.
छक्का काय?
कसा आहे रे? इथं पाऊल आहे रे, हे पाऊल आहे हे.
हो, छक्का असं धरला ना बॉल असा. छक्का छक्का छक्का.
एक पाय इथं होता आणि हे जे भरलेला पाय तिथं होता.
इथं बाहेर तो असा.
अरे छक्का दिला नाही त्यानं.
अरे छक्का आहे रे रोकड्या. ते लंडी मोबाईल बंद कर, धुवा भांडण हे बंद कर.
आधी सांगायला ते लंडी खेळायत. हे छक्का विकेट मध्ये भांडणं चालू होता. हे काय विकेट देणं आले का? तर आपल्या 3 ओव्हरच्या स्पेलमध्ये 8 रन देऊन दोन विकेट काढले. आणि हे रन किती झाले तुमचे? हा, 32ला विन आहे म्हणा. आपले बॅटर ओपनिंग उतरतील, आपण मागं लास्टला थांबू, 2 2 डाऊन उरतो, कारण की आपले पैसे आता मॅच जाऊ द्या जमना.
तर लोकडू बॅटिंग आली का आपली? बॅटिंग आली, बॅटिंग आहे. टाका टाका टाका, बॉलिंग टाका.
कुठं आहे? दंडा केलाय.
थ्रो मारते ते का धरतात काय रे?
त्या माझ्या घटना.
दगडी लय दूर मारावं ते रे. ते हसीम आमला कोणता रे ते? काय रे फटाका गटा बॉल.
लोकड्या, रेकॉर्डिंग चालू करून
18 बॉल मध्ये फक्त 5 छक्के मारू शकतो.
लोकड्या, ए लोकड्या, लोकड्या, तू रेकॉर्डिंग चालूच आहे. लोकड्या, चालू करून ठेवला.
पहिली मॅच हरलेली आहे आम्ही. किती किती रन हरली? 19 रन पहिली मॅच हरल्या. आमचा कोणता बॅटर चालला नाही.
यो यो.
दुसऱ्या मॅच मध्ये बघू.